नांदेड लोकसभा मतदारसंघ कॉंग्रेसचा बालेकिल्ला, होमपीच. दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस वगळता इथं फक्त कॉंग्रेसची हवा राहिली आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघात सध्या भाजपचा उमेदवार आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपकडून प्रतापराव चिखलीकर उभे होते. त्यांच्या विरुद्ध अशोक चव्हाण कॉंग्रेसकडून लढले आणि मात्र थोड्याशा फरकाने पडले. तर अशोक चव्हाण नुकतेच आता भाजपवासी झाले आहेत. राज्यसभेत त्यांची खासदार पदावरती वर्णीही लागली आहे. त्यामुळे नांदेडचं स्थानिक राजकारण, तिथली राजकीय समीकरणं कशी बदलली आहेत समजून घेऊयात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा इथं कमळ फुलतं की जनता पुन्हा पंजाला संधी देते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. जाणून घेऊया काय आहे नांदेड लोकसभा मतदारसंघाचा राजकीय सातबारा. नमस्कार, मी सिद्धेश आणि तुम्ही पाहताय सातबारा लोकसभेचा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक छोटीशी आठवण, तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर साम टीव्हीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्ही फेसबुकवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर सामच्या फेसबुक पेजला फॉलो करा. आता थेट सुरुवात करूयात. नांदेड लोकसभा मतदारसंघाचा भूगोल नेमका कसा आहे ते जाणून घेऊयात. नांदेड लोकसभा मतदारसंघात कोणकोणते विधानसभा मतदारसंघ मोडतात आणि नांदेड लोकसभा मतदारसंघ आरक्षित आहे की नाही तेही जाणून घेऊयात. नांदेड लोकसभा मतदारसंघ हा खुल्या प्रवर्गामध्ये मोडतो. नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. कोणते तर भोकर, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, नायगाव, देगलूर आणि मुखेड. मात्र देगलूर विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. दोन हजार एकोणीस मध्ये इथं भाजपचे दोन आमदार निवडून आले, शिवसेनेचा एक आमदार निवडून आला तर काँग्रेसचे तीन आमदार पुन्हा निवडून आले. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली या लोकसभेमध्ये कोण जिंकलं, किती मतांनी जिंकलं तेही जाणून घेऊयात. दोन हजार चौदा सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण काँग्रेसच्या तिकिटावरती इथून लढले. चार लाख त्र्याण्णव हजार पंच्याहत्तर मतांनी त्यांचा दणदणीत विजय झाला. यावेळी त्यांनी भाजपच्या दिगंबर पाटील यांना धूळ चारली. पाटील यांना चार लाख अकरा हजार सहाशे वीस मतं मिळाली. ही लढत फारच चुरशीची ठरली, कारण एक्क्याऐंशी हजार चारशे पंचावन्न मतांनी अशोक चव्हाण विजयी झाले. विशेष म्हणजे दोन हजार चौदा साली संपूर्ण देशात मोदी लाट होती, तरी देखील काँग्रेसने ही जागा राखली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रतापराव चिखलीकर भाजपकडून लढले. चार लाख शहाऐंशी हजार आठशे सहा मतांनी त्यांनी इथं दणदणीत विजय मिळवला. चव्हाण यांना चार लाख सेहेचाळीस हजार सहाशे अठ्ठावन्न मतं मिळाली. फक्त चाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस मतांनी चव्हाण यांचा पराभव झाला. विशेष म्हणजे या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने आपला उमेदवार दिलेला होता. प्राध्यापक यशपाल भिंगे यांना यावेळी तब्बल एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव मतं मिळाली. दोन हजार एकोणीस साली जर वंचितने उमेदवार दिला नसता तर कदाचित अशोकराव चव्हाण जिंकले असते, कारण तिसऱ्या पक्षाने देखील चौदा पूर्णांक बहात्तर टक्के मतं घेतली. वंचितच्या उमेदवारामुळे काँग्रेसची मतं फुटली असं आकड्यांवरनं दिसतंय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मधील पक्षांना मिळालेल्या मतांच्या आकडेवारी नेमकं काय सांगते त्यावरही नजर टाकूयात.
दोन हजार चौदा साली भाजपला चाळीस पूर्णांक एकोणसाठ टक्के मतदान झालं, तर अठ्ठेचाळीस पूर्णांक बासष्ट टक्के इतके मतदान काँग्रेसला मिळालं. त्यामुळे काँग्रेस जिंकली. दोन हजार एकोणीस साली भाजपला त्रेचाळीस पूर्णांक दहा टक्के इतकं मतदान झालं, तर काँग्रेसला एकोणचाळीस पूर्णांक पंचावन्न टक्के. विशेष म्हणजे इथं तिसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला तब्बल चौदा पूर्णांक बहात्तर टक्के इतकं मतदान झालं. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मोठी उलाढाल झाली. आता हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा कोणत्या पक्षाकडे लोकसभेमध्ये मतांचा कौल जातो हे आपण पाहिलं, पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये तिथे राजकीय ताकद कुणाची कशी आहे तेही पाहूया. दोन हजार चौदा साली भाजपचा फक्त एकच आमदार इथून निवडून आला, तर शिवसेनेचे दोन आमदार विजयी झाले. यावेळी काँग्रेसचे तब्बल तीन आमदार इथून निवडून आले होते. दोन हजार चौदा सालच्या विधानसभा निवडणुकीत भोकर विधानसभा मतदारसंघात अशोक चव्हाण यांच्या पत्नी अमिता यांनी निवडणूक लढवली. यावेळी त्या विजयी झाल्या. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला भोकर मतदारसंघातून अशोक चव्हाण निवडून आले, तर काँग्रेसचा गड असलेल्या नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे बालाजी कल्याणकर निवडून आले. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपचे दोन आमदार इथून निवडून आले. शिवसेनेचा एक आमदार निवडून आला, तर पक्षात पडलेल्या फुटीनंतर नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या बालाजी कल्याणकर यांनी एकनाथ शिंदे यांना समर्थन दिलं, तर काँग्रेसचे तीन आमदार पुन्हा निवडून आले. तर देगलूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या रावसाहेब अंतापूरकर यांचं कोरोनामुळे निधन झालं. त्यामुळे दोन हजार एकवीसमध्ये इथं पोटनिवडणूक लागली. रावसाहेब अंतापूरकर यांच्या निधनानंतर त्यांच्या मुलाला जितेश अंतापूरकर यांना उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीवेळी शिवसेना आणि भाजपची युती तुटली होती. त्यामुळे महाविकास आघाडीने जितेश अंतापूरकर यांना विजयी करण्यासाठी तगडी मेहनत घेतली. जितेश यांना एक लाख आठ हजार आठशे चाळीस मतं मिळाली. त्यांच्या विरोधात भाजपच्या तिकिटावरती सुभाष साबणे लढले. त्यांना सहासष्ट हजार नऊशे सात मतं मिळाली. तब्बल एक्केचाळीस हजार नऊशे तेहतीस मतांनी जितेश अंतापूरकर विजयी झाले. सुभाष साबणे दोन हजार एकोणीसची निवडणूक देखील लढले होते, तेव्हा ते शिवसेनेत होते. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडीत आले. आता काही बेसिक प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. इथला उमेदवार दुसऱ्या पक्षातून आलेला होता का? याचं उत्तर आहे हो. तो दुसऱ्यांदा निवडून आला की पहिल्यांदा? अर्थात पहिल्यांदा. प्रश्न क्रमांक तीन, युती किंवा आघाडीच्या उमेदवाराला इथं फायदा झाला की तोटा झाला? अर्थात मागच्या दोन लोकसभांमध्ये तरी युतीला फायदा झाला असं दिसतंय. आता पक्षातील फुटीनंतरचं इथलं राजकारण नेमकं कसं आहे तेही जाणून घेऊयात. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्याच्या राजकारणात हादरवणारे भूकंप घडले. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन गटात विभागले गेले. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघात मोठमोठे बदल झाले. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या तिकिटावरती प्रतापराव चिखलीकर निवडून आले, पण पूर्वी ते शिवसेनेमध्ये होते. तीन वेळा ते आमदारही राहिलेले आहेत. त्यामुळे इथली निवडणूक फारच रंगतदार ठरणार आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने प्रतापराव चिखलीकर यांना पुन्हा संधी दिली आहे, तर चिखलीकर यांच्या विरुद्ध काँग्रेसने वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार यात वाद नाही. राज्यातील पक्षफुटी आणि बदलत्या राजकीय समीकरणाचा प्रभाव इतर मतदारसंघांप्रमाणेच नांदेड लोकसभा मतदारसंघावरही दिसतोय. नांदेडच्या राजकीय पटलावरती प्रभाव असणारे अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशामुळे इथलं राजकारणाचं चित्रच बदललंय.
भाजपची ताकद वाढली आहे असंही एकीकडे बोललं जात आहे. चव्हाण यांना राज्यसभेवरती भाजपने पाठवलंय, तर विद्यमान खासदार चिखलीकर यांना पुन्हा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. आतापर्यंत एकमेकांविरोधात असलेले चव्हाण आणि चिखलीकर आता एकाच पक्षात आहेत. चव्हाणांना प्रतिष्ठा पणाला लावून चिखलीकरांच्या पाठीशी उभं राहावं लागणार आहे. निवडणूक चिखलीकरांची असली तरी परीक्षा मात्र चव्हाणांचीच आहे असं नांदेडच्या राजकारणावरून तरी दिसतंय. एकूणच या नांदेडच्या राजकारणावरती तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.